अकोला जिल्ह्यातील तुलंगा खुर्द गावात जावयाने सासूच्या सोयाबीन सुडीला आग लावल्याची संतापजनक घटना घडली आहे. दारूच्या नशेत रागाच्या भरात केलेल्या या कृत्यामुळे सुमारे 40,000 रुपयांचे नुकसान झाले असून आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चान्नी पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या तुलंगा खुर्द गावात घरगुती वादातून संतापजनक घटना घडली आहे. दारूच्या नशेत आणि रागाच्या भरात एका जावयाने आपल्या सासूच्या शेतीतील सोयाबीन सुडीला आग लावली. या घटनेत सुमारे 15 क्विंटल सोयाबीन आणि त्यावर ठेवलेल्या ताडपत्र्यांसह अंदाजे 40,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. लीलाबाई हरिदास ढोरे यांनी चान्नी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचा जावई लांडे हा दारू पिऊन घरात वारंवार वाद घालायचा. त्यामुळे त्यांची मुलगी ज्योती ही गेल्या 2 महिन्यांपासून आईकडे राहते. त्याने पत्नीला परत जाण्यास सांगितले, पण तिने नकार दिल्याने संतापलेल्या जावयाने शिवीगाळ करून धमक्या दिल्या. त्यानंतर मंगेश मेतकर या व्यक्तीने फोनवरून लीलाबाई यांना माहिती दिली की त्यांच्या शेतातील सोयाबीनची सुडी जावयाने पेटवून दिली आहे. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी तक्रारीवरून आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे शेतीचा हंगाम सुरू असतानाच शेतकऱ्यांना मोठा आर्थिक धक्का बसला असून गावात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे.
कौटुंबिक वादामुळे माझी मुलगी 2 महिन्यापासून माझ्या घरी आहे. त्या दिवशी तिचा नवरा आला आणि तिला चाल म्हटलं. तिनं नकार दिल्यामुळे तो माझ्या वावरात येऊन माझ्या वावरातली सोयाबीनची गंजी, 15 क्विंटलची गंजी त्याने पेटून दिली.
त्याच्यावर
त्याच्यावर चान्नी पोलीस स्टेशनने कारवाई करून माझी नुकसान भरपाई भरून द्यावी, योग्य ती कारवाई करावी.
कारवाई
तो दारूच्या नशेत असतो नेहमीच, त्यामुळे माझ्या मुलीला आणि माझ्या जीवाला त्याच्यापासून खूप मोठा धोका आहे, कारण तो आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या देतो आणि एवढं मोठं नुकसान केलं.
माझ्या मुलीला धोका आहे.
याच्यासाठी काही ना काही पोलीस स्टेशननी आमची कारवाई करून आमची भरपाई करून द्यावी.